yevai नाका, तिथे yevai नाकाच्या ब्रिजचा मेन सर्कल आहे आणि इकडे जे ते vadpe आणि इथेच पुढे समृद्धी महामार्गाचे वळण आहे साधारणतः 2-3 किलोमीटर अंतरावर. तर मी इथे थांबलो त्या कारण आहे या ठिकाणी yevai नाक्यावर इथे मोठा पेट्रोल पंप HPचा. मी योगेश आंबावले आणि आपल्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन येत असतो, नवीन नवीन व्हिडिओ असतो. आम्ही तुम्हाला एक वेगळी थोडी आयडिया दाखवतो, म्हणजे एक असं की लोक किती म्हणजे हुशार आहेत त्या संदर्भात व्हिडिओ. जसे की तुम्ही पाहू शकता हा ब्रिज आहे, ओके, फ्लायओव्हर महामार्गावरील ब्रिज आहे आणि या महामार्गावरील ब्रिजवर तुम्ही पाहू शकता वाहने कसे उभी आहेत ते. म्हणजे इथे तर रस्त्याच्या बाजूला आहेत, म्हणजे सर्व्हिस रोड आहे तिथे देखील पार्किंग आहे. मुख्य रोड जो आहे मेन मुंबई नाशिक महामार्ग, त्या रस्त्यावर देखील मोठे मोठे कंटेनर गाड्या वगैरे पार्किंग आहे. तसेच या ब्रिजच्या वरतून ज्या गाड्या येतात त्या देखील ब्रिजवरती पार्क केलेल्या आहे, जे की चुकीचं आहे. आणि ॲक्च्युली त्या संदर्भात तुम्हाला मी दाखवतो काय ते. हे बघा, इथे बोर्ड लावलेला आहे नो पार्किंगचा, परंतु तरीसुद्धा इथे या ब्रिजवर लांबलचक गाड्या पार्क केलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो अजून पुढे. हा जो मार्ग आहे मुंबई नाशिक महामार्ग आहे, जो इथे पुढे samruddhi mahamarg आहे इथून साधारणतः 2-3 किलोमीटर अंतरावर. आणि समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी सध्याच्या घडीला इथून बऱ्याच गाड्या येत जात असतात. आणि हा येवईचा ब्रिज तुम्ही पाहू शकता, गाड्या सुसाट येतात, ते हॉर्न सॉलिड वाजवतो, हे मुंबई मार्गे आलेल्या गाड्या आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता जे पार्किंग आहे ब्रिजवरच पार्किंग आहे गाड्यांची. हे बघा किती लांब लांब गाड्या पार्क आहेत. म्हणजे हा जो येवईचा रस्ता आहे मुंबई नाशिक महामार्ग, या yevai रस्त्यावर तुम्ही कुठेही गाड्या पार्क करू शकता का, खास करून yevai नाक्यावर. का इथे रस्त्याच्या बाहेर तर रस्त्यावर तर गाड्या पार्क आहेच आहेत, फ्लायओव्हरवर देखील गाड्या पार्क आहे. हा ब्रिज आहे म्हणजे महामार्गावरील ब्रिज आहे आणि या महामार्गावरील ब्रिजवर तुम्ही पाहू शकता गाड्या कशा पार्क उभ्या आहेत त्या. ठीक आहे, रस्ता रुंद आहे, खूप रुंद रस्ता आहे, परंतु याचा अर्थ असा होत नाही ना की तुम्ही मनमानी करावी, कुठे गाड्या पार्क कराव्या. हे पाहू शकता त्याच्या गाड्या पार्क आहेत. इथून सावध नाक्याला रस्ता आहे, ब्रिजच्या खालतून उजव्या हाताला गेलास आणि इथे vadpe साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतरावर आणि तिथून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गासाठी वळण आहे. आणि या समृद्धी महामार्गाचे वळण असणाऱ्या रस्त्यावर म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावर ब्रिजवरती पार्क उभ्या केलेल्या पार्क केलेल्या गाड्या आणि त्या काय केल्या माहीत नाही, सर्व अशिक्षित माहीत नाही. तुम्ही पाहू शकता इतका मोठा बोर्ड लावलेला आहे इथे no parking. या संदर्भात कोणी आवाज उठवला की माहीत नाही, परंतु no parking लिहिलेलं आहे. आणि हा महामार्ग आहे, या महामार्गावर no parking लिहिलेलं असताना पाहिजे तितक्या पार्किंग तुम्हाला इथे पार्क केलेल्या दिसतील गाड्या. खास आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे आणि हे सर्व वागणं कितपत योग्य आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये नमूद करावे.